गांधीनगर इथल्या विठ्ठल शिंदे याच्या खुनाच्या गुन्ह्यातील पाच महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. संदेश अजय तायडे असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याला पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलंय. गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विठ्ठल शिंदे याचा आठ जणांनी मिळून खून केला होता. या प्रकरणी विठ्ठल शिंदे याच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांच्या विरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल केला होता. गांधीनगर पोलिसांनी या प्रकरणी सात आरोपींना अटक केली असून सध्या ते कारागृहात आहेत. दरम्यान विठ्ठल शिंदे याच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी संदेश तायडे हा गेल्या पाच महिन्यांपासून फरार होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं फरार आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना दिल्या होत्या. आज पोलिसांनी विठ्ठल शिंदे खून प्रकरणातील फरार आरोपी संदेश तायडेला सदर बाजार परिसरातून अटक करून गांधीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, परशुराम गुजरे, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, कृष्णात पिंगळे, राजू कांबळे, सत्यजित तानुगडे यांनी केली आहे.